नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला शेंगदाणा चिक्की कशी बनवायची ते दाखवणार आहे. एकदम पौष्टिक अशी ही शेंगदाणा चिक्की लहानापासून मोठ्यांपर्यंत खायला काही हरकत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चिक्की बनवण्यासाठी काही फार साहित्य लागत नाही. मी या वाटीच्या मापाने दोन वाट्या शेंगदाणे घेतलेत आणि हे दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. असा हा बारीक किसून गूळ घेतलेला आहे. प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात. आता आपले शेंगदाणे भाजत आले आहेत. शेंगदाणे भाजले की नाही ते कसं ओळखायचं, हे असे वरचं साल निघालं पाहिजे, हे असं असं चोळून बघायचं. आता आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. मी गॅस बंद करून घेते. हे थंड करून याची सालं काढून घेणार आहोत आपण. आता आपले शेंगदाणे थंड झाले होते, मी याच्यावरचे असे सालं काढून घेतले. जेवढे निघतात तेवढे सालं काढलेले आहेत, मी सर्व शेंगदाण्यावरचे नाही काढले. ते दिसायला छान दिसतं म्हणून ही सालं काढायची, नाही तर खरं सालासकट खाल्लं पाहिजे. आता आपला गॅस पेटवून झालेला आहे, कढई गरम होते. आपण आता कढईमध्ये हा गूळ घालून घेऊ. मंद गॅसवरतीच आपण हा गूळ वितळवून घेणार आहोत. आता आपला गूळ वितळलेला आहे. आपण याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घेणार आहोत. तुपामुळे काय होईल, आपल्या वडीला एक चकाकी येईल. हा पाक बनवत असताना गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची. आता आपण थोड्या थोड्या वेळाने आपण आपला पाक तयार झाला की नाही हे चेक करणार आहोत. नाही झाला अजून आपला पाक.
हा एकदम आपला आता आवाज येतो कट करून आपला पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद करून घेते. आपण याच्यामध्ये आपण आता आपले बारीक शेंगदाणे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. हे प्रोसेस जरा फास्ट करायची, नाहीतर गूळ एकदम लगेच घट्ट होतं. पाटाला तूप लावून घेतलेला आहे. मी याच्यावरती हे गूळ काढून घेते. तुम्हाला ज्या जाडीची वडी बनवायची असेल त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. मी आता थोडंसं पोळपाटाला लाटण्याला तूप लावून घेतलेलं आहे, हलक्या हाताने फिरवते. आता आपण याला एक थोडा वेळ थंड होऊ देऊ, नंतर याच्यावरती कट मार्क करून घेऊ. थोडी गरम आहे तोपर्यंतच आपण ह्याच्यावरती थोडेसे कट मारून घेऊ. आता अर्धा तास आपण असंच हे थंड व्हायला ठेवू. अर्ध्या तासानंतर आपण काढू. आता आपली शेंगदाणा चिक्की सेट झालेली आहे. अजून थोडीशी गरम आहे, तरी पण आपली चिक्की व्यवस्थित सेट झालेली आहे. किती छान झाली आहे बघा आपली वडी, सहज तुटते. तुम्हाला एक मोडून दाखवते. एकदम खुसखुशीत अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. आपली शेंगदाणा चिक्की तयार आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.